नमस्कार मंडळी, सर्वांचे आमच्या Success family चॅनलवर हार्दिक स्वागत. तुम्ही कसे आहात सर्वजण? सर्वजण कसे आहात तुम्ही? सर्वांनी लाईव्हच्या माध्यमातून आम्हाला कळवावं. आमचा Success family vlogs या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट आणि तुमचं सहकार्य याची आम्हाला सक्त गरज आहे. सांग चिकोऱ्या, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा
स्वतः आणि सबस्क्राईब करा
आणि सपोर्ट करा.
आणि सपोर्ट करा.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आम्हाला चॅनल सबस्क्राईब करा.
चिकू आता आमचा कसा बोलायचं शिकला, थोडं थोडं हळूहळू बोलतोय. आमची दीदी सांगते.
तुमच्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
मी सांगू पुन्हा एकदा तुमचं Success family vlogs या चॅनलवर हार्दिक स्वागत. आमच्या सर्व फॅमिलीच्या वतीने आम्ही तुमचं स्वागत करतो आणि आमच्या सर्व फॅमिलीच्या वतीने तुम्हाला एकच रिक्वेस्ट करतो की आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करा आणि सपोर्ट तुमचा असाच कायम असू द्या. तुमच्या सपोर्टच्या भरोशावर आणि तुमच्या ब ऑडियन्सच्या भरोशावर आम्ही व्हिडिओ बनवतोय. तुमचा सपोर्ट आम्हाला कायम पाहिजे. असाच सपोर्ट कायम असू द्या. मालकीनबाई सांगते चॅनलच्या चॅनल त्या त्याच ऑपरेट करतात.
असाच सपोर्ट असू द्या आणि नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा सबस्क्राईब बरं वाटते आम्हाला, चांगलं वाटते, जरा मदत करा.
तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला खूप प्रोत्साहन देऊन जाते, प्रेरणा देते.
आम्हाला प्रेरणा देते. हा,
तर त्यामुळे सगळ्यांनी लाईक जरूर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब तुमचं एक सबस्क्राईब म्हणजे आम्हाला भरपूर काय सपोर्ट हे देते, प्रेरणा देते आणि आम्हाला हे शक्ती देते व्हिडिओ बनवण्यासाठी.
चिकू एक पोएम म्हणून दाखवतो तुम्हाला. कुठली पोएम म्हणतो चिकू?
येता येते.
हा, लकडी की काठी.
येतली ती ताची ताची में डोला डोले पे डुंबे जे
मारा हातोडा
माया हतोडा
गोडा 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 हम्म, चाले गोडा.
ढोला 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 दुंप झाले ढोला.
सांग बोल. खूप मस्त बोल, खूप मस्त बोलतोय चिकू.
वा चिकू झाले टाळा, चिकू झाले टाळा.
मस्त.
नाव सांग बाबू तुझं.
सक्षम
काय नाव आहे?
काय आहे?
सक्षम.
सक्षम.
पूर्ण नाव सांग, पप्पाचं नाव.
पप्पाचं नाव? पप्पाचं नाव ना लास्ट आहे का?
लास्ट सांगायला. हम्म.
दीदी सांगतो.
माझं नाव आहे यशस्वी उमेश बागुल
हा,
आणि मम्मीचं नाव आहे लक्ष्मी.
अच्छा. बाकी अं, शाळेचं नाव, कुठल्या वर्गात आहे, काय?
माझ्या स्कूलचं नाव आहे सेंट जोसेफ हायस्कूल आणि मी फोर्थ स्टँडर्डमध्ये.
ओके.
चिकू तू सांग. असं नाही करत. विचार काय चाललंय म्हणा, जेवण झालं का तुमचं?
जेवण तुमचं काय चाललंय? तुमचे
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमचे चांगले सबस्क्राईब करा.
तुमचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे.
बर
बोल, तुमचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे.
म्हण,
तुमचे सपोर्ट
खूप गरजेचं आहे.
खूप गरजेचं आहे.
सपोर्ट करा, सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा.
लाईक करायला विसरू नका.
याच्या वस्तू करा.
मी आहे नटखट चिकू.
आणि लवकरच चिकू पिकूचं चिकू पिकू एंटरटेनमेंट हे एक चॅनल तुम्हाला बघायला भेटेल. चिकू पिकू एंटरटेनमेंट, त्याच्यावर खूप कॉमेडी व्हिडिओ असणार आहे. हसून हसून पोट दुखेल तुमचं. त्यांचं पण चॅनल अवश्य बघा,
हा बाबू सांग, माझं पण चॅनलला सपोर्ट करा म्हणा.
माझं पण चॅनल सबस्क्राईब करा.
सपोर्ट नक्की करा. तुमच्या सपोर्टची खूप सक्त जरूरत आहे आणि तुमच्या सपोर्टमुळं आपलं जे चॅनल आहे हे ग्रो होईल. तुमच्या सपोर्टची कायम आम्हाला कंपल्सरी आणि कायम तुमच्या सपोर्टची जरूरत लागणार आहे. त्यामुळं तुम्हीच आपल्या चॅनलला Success family vlog या चॅनलला वरती आणू शकता.
आणि आपले मराठी माणसं खूप कमी लोक काम करतात यूट्यूबला किंवा याच्यावरती, सोशल प्लॅटफॉर्मवरती, तर त्यांना जरूर सपोर्ट करा, कारण की तुमच्या सपोर्टशिवाय ही कुठलीही गोष्ट होणे शक्य नाही. आणि तुमचं सपोर्ट आणि सहकार्य हे आम्हाला खूप प्रेरणा देते. त्यामुळे तुमचा सपोर्ट कायम असणं गरजेचं आहे. तुमच्या सपोर्टच्या भरोश्यावर आणि तुमच्याच भरोश्यावर आम्ही व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो आणि व्हिडिओ बनवतो. दीदी पोयम बोलते, नवीन पोयम आली.
कोणती?
तुला आवडेल?
ठीक आहे, जॉनी जॉनी बोलू.
नाही, जॉनी जॉनी नाही, दुसरी चांगली आहे.
आता चिकू सांगणार मला कोणती बोल. को- सांग चिकू, मी कोणती बोल पोयम सांग.
कुठले बोलतो? नाही, म- मम्मी सांगेल का?
हा, ठीक आहे.
हा, मम्मी सांगेल.
तुझी बोल ना स्कूल मधली.
ठीक आहे, School. Girls and boys make a lot of noise and run and jump and laugh and shout. माझ्याकडे बघून नको हसू.
हा, बोल बोल बोल.
हसू नको बाळा तिला. हा मस्ती करतो.
इकडे बघ रे, हसू नको. मस्ती कर, तू बोल. तू त्याच्या
Girls and boys make a lot of noise and run and jump and laugh and shout. Groups of children may अरे uh, talk about a game begin, but no one means.
Marathi येते का? मराठी बोल.
ठीक आहे, मराठीची आहे एक.
बोल.
टप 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 पडती गारा, पट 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 वेचू सार, पकडून धरता वितून गेले गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या, गडगड गडगड मेघ गरजती, चम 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 विजा चमकते, थुई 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 मोर नाचतो, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या, थरथर थरथर थंडी वाजते, हाक आईची ऐकू येते, घरात जावा स्वच्छ होऊया, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या.
वा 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 वा, छान छान छान. असा सपोर्ट तुमचा कायम असतो गरजेचं आहे.
आता मम्मी तू काहीतरी बोल.
तुमच्या सपोर्टमुळे आम्हाला खूप प्रेरणा मिळेल. मराठी माणसाचं चॅनल सपोर्ट करा, सहकार्य करा, सहकार्य कायम असतं.
कशी वाटली मग आमची फॅमिली? नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा.
बोला बोला, गप्पा मारा, गप्पा मारा. मला एक फोन आलाय, मला एक फोन आला, मी फोन घेतो.
हे माझे चिकू पिकू आहे दोन.
दोघं जण जोडले.
हाय.
तुम्ही कुठून बघता नक्की कमेंट सांगा.
कमेंट करा नक्की कुठून बघता तर. आम्ही तर मुंबईवरून बघतो.
मस्ती नका करू. आम्ही मुंबईवरून बोलतो.
बाबू नको, आमचा बाबू खूप मस्ती करतोय, मस्ती खोर आहे
खूपच मस्ती करतो.
खूप मस्ती करतो. ये इकडं, हे बघ, ते बघ, हाय कर, हाय कर, हाय. तर कसे आहात विचार, कसे आहात?
हाय.
तुमचं जेवण झालं का? आम्ही तर आत्ताच जेवलो.
आणि व्हिडिओ कुठून बघताय हे नक्की कमेंटमध्ये मध्ये कळू द्या आम्हाला पण की आपला व्हिडिओ कुठपर्यंत गेला.
कमेंट मध्ये नक्की
पण अजून कसे व्हिडिओ काढायला पाहिजे हे पण सुचवा, कमेंटमध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करा की अजून व्हिडिओमध्ये काय करायला पाहिजे, कुठल्या टाईपचे व्हिडिओ काढायला पाहिजे हे सुद्धा कळू द्या. तुमच्या मार्फतच समजेल, कारण की चॅनलचे मायबाप तुम्हीच आहे. स्पष्ट भाषेत सांगायचं म्हणजे, आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे तुम्ही हे चॅनल तुमचंच समजा, तुमचा हक्काचं चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा तुम्हाला शंभर टक्के प्रयत्न करू. आणि तुम्ही जे बघताय ते नक्की कळवा कुठून बघताय आणि कुठल्या जिल्ह्यातून बघताय, म्हणजे कसं आपल्याला पण कळेल आपले व्हिडिओ कुठपर्यंत जातात आणि कुठून कुठून आपले ऑडियन्स आपली Success family vlog हे बघतात. हे तुमचाच चॅनल समजा आणि एक आपलीच फॅमिली समजा. सपोर्ट नक्की करा. तुमच्या सपोर्ट तुम्ही वारंवार करतो आणि वारंवार उल्लेख करतो की तुमचा सपोर्टची गरज, सक्त गरज आहे आणि तुमचा सपोर्ट आणि सहकार्य असल्याशिवाय आपलं चॅनल ग्रो होणार नाही. त्यामुळे चॅनल ग्रो करण्यासाठी तुमच्या सपोर्टचीच आवश्यकता आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला सहकार्य करत जा आणि सबस्क्राईब करा. ज्याच्यापर्यंत व्हिडिओ गेला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, कारण की नवीन नवीन व्हिडिओ आपले तुम्हाला बघायला भेटेल. बेल आयकॉन सुद्धा दाबून ठेवा, म्हणजे लगेच एखादा नवीन व्हिडिओ पडला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि सहकार्य कायम असू द्या. पुन्हा एकदा वारंवार विनंती करून सांगतो, सहकार्य कायम असू द्या तुमचं.
मम्मी करा. हे घ्या.
बोल बोल, तुम्ही बोला,
हे घ्या, मी तू बोला.
तू बोल ना, तर बोल.
बोल.
बोलत राहा, बोलत राहा.
काय मग, आमच्या इकडं तर खूप पाऊस पडतो इकडं मुंबईला.
खूप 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 पाऊस.
जाम पाऊस पडतोय. तिकडं आहे का पाऊस? सांगा नक्की.
कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि खूप महाराष्ट्रात तर खूप आपल्या शेतकरी वर्गाचं, आपल्या शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे.
नुकसान झालंय.
आम्ही पण एक शेतकरीच आहे, आमच्या घरी पण शेती आहे. आमची शेती पण पूर्ण पाण्याखाली गेली, पूर्ण आपल्या शेतामध्ये पाणी साचले.
नुकसान झालं.
जे काही सोयाबीन, कपाशी, जे काय पीक होतं ते पूर्ण म्हणजे विहीर ऍक्च्युली एवढी भरली आमची, विहीर भरून पूर्ण पाणी वाहायला लागले.
हो.
आणि जी काय सोयाबीन वगैरे जे काय लावलेलं आहे, कपाशी वगैरे, ते सर्व पाण्यानं उद्ध्वस्त केले
पावसाने.
तर आपल्या या व्हिडिओच्या माध्यमा माध्यमातून सरकारला सुद्धा आपण विनंती करतो की महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला भरपाई द्या.
हो.
सर्व शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी ऍक्च्युली शेतकरी खचून गेलेले आहेत.
बरं.
शेतकरी पूर्ण खचून गेलेले आहे, कुठलाच पर्याय नाही, कुठलाच मार्ग नाही राहिला. सरकारला पण खूप विनंती करतोय आपण की शेतकऱ्याला शंभर टक्के मदत जाहीर करा.
विनंती.
शेतकरी आता म्हणजे एकंदरीत सांगायचं म्हणजे शेतकरी पूर्णपणे ढासळून गेले आणि सण उत्सव जवळ आले.
हो.
आता आपलं गणपती बाप्पाचं आगमन होतं, खरोखर शेतकरी खूप खचून गेलेले आहे.
आणि नुकसान पण.
त्याच्यानंतर नवरात्र चालू होते. ऍक्च्युली म्हणजे शेतकऱ्यांना जे पिकातून जे उत्पन्न होत होतं त्याची तर आशा राहिलेली नाही.
ते तर
खरोखर सांगायचं म्हणजे एक रुपयाची आशा राहिली नाही. तर सरकारने तातडीने एखादी कमिटी नेमून एखादा निर्णय घेऊन तातडीने शेतकऱ्याला जेवढी मदत होईल तेवढी मदत करायलाच पाहिजे.
तेवढी करायला पाहिजे.
या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरकारला सुद्धा रिक्वेस्ट करतोय, विनंती करतोय.
खूप करतोय. हो.
शेतकऱ्याचे खरंच खूप हाल झाले महाराष्ट्रात, पूर्ण शेतकऱ्याचे पिकं उद्ध्वस्त झाले. त्यामुळं शेतकऱ्याला खरोखर मदत व्हायलाच पाहिजे. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सुचवा की शेतकऱ्याला खरोखर मदत व्हायलाच पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा एक रिक्वेस्ट की कमेंट बघू शकता, कमेंट करू शकता, की कमेंटमध्ये पण सांगू शकता.
ते तर आहे.
कमेंट वाचले तरी कळेल गव्हर्नमेंटला, सरकारला कळेल की खरोखर महाराष्ट्रातून खूप काय शेतकऱ्याचं नुकसान झालं. सोशल मीडियावर तुम्ही युट्यूबवर बघू शकता, सोशल मीडियावर बघू शकता की किती शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. पूर्ण पीक पीक उद्ध्वस्त झाले, अख्ख्या शेतात पाणी साचलेलं आहे. कायच्या गाई म्हशी या पाण्यावर पाण्यात म्हणजे मृत्युमुखी पडल्यात गाई म्हशी.
खूप नुकसान.
पावसाने एवढं उग्र रूप दाखवलंय की शेतकऱ्याचं खरोखर म्हणजे एवढे सांगावं शब्द नाही, एवढे हाल झाले शेतकऱ्याचे.
बघू खाली.
जर शेतकरी असाल तुम्ही तर नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमच्या इकडे किती पाऊस पडलाय, बरोबर शेतीचं नुकसान किती झालं.
कमेंटमध्ये सांगा.
आणि मॅडम एक आता कुठले गेमिंग वगैरे बंद केले त्याच्याविषयी मॅडम सांगतात तुम्हाला. बरोबर काय केलं, चांगलं केलं का वाईट केलं त्याच्याविषयी मॅडम बोलतात.
पण चांगलं झालं ना, वाईट गेम वाईट काय त्यात गेम बंद केले ते चांगलंच झालं. कितीतरी लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले त्याच्यामुळे. कोणी आत्महत्या केली, कोणी काय केलं आणि लोकांना पण फार वेड लागलं होतं त्या गेमचं. त्याच्यामुळं ते सरकारनं बंदी आणली, ते खूप चांगलं झालं.
खरोखर अशी नवीन युवा पिढी त्या गेमच्या पायी बरबाद झालेली आणि भरपूर अशा फॅमिल्या उद्ध्वस्त झाल्या, भरपूर संसार उद्ध्वस्त झाले त्या गेम पायी.
बरबाद झाली, जीवानं पण गेली आहे. हो, उद्ध्वस्त झाले.
ते गव्हर्नमेंटने घेतलेला निर्णय खूप चांगला निर्णय घेतला आणि माझ्या तरी मते हा निर्णय लवकर जर घेतला असता तर भरपूर संसार वाचले असते आणि भरपूर लोकांचे प्राण सुद्धा वाचले असते.
चांगला घेतलाय. तर काही संसार वाचले असते लोकांचे. वाचले असते.
म्हणजे एकंदरीत सांगायचं म्हणजे हा निर्णय घेतला गव्हर्नमेंटने, चांगला निर्णय घेतला. त्याच्यावर पण थोडं काय बोलू आपण की हा निर्णय जर अगोदर घेतला असता तर खूप म्हणजे संसार उद्ध्वस्त झाले. खूप अशी युवा पिढी कर्जबाजारी झाली,
खूप.
काहीही सुचत नाही, काय करायचं काय, to be or not to be, that is the question.
ते तर आहे.
जगाव की मराव.
हो.
हे जे ऑनलाईन गेमिंग, हे जे पैशाचे पैसे भरून खेळायचे जे गेमिंग सरकारनं बंद केले, खरोखर खूप चांगला निर्णय घेतलाय.
खूप चांगलं झालं. चांगला निर्णय घेतला.
हा निर्णय थोडा लवकर जर घेतला असता तर खूप युवा पिढी बरबाद बरबादीकडे गेली नसती, बरबाद होता होता वाचली असती आणि भरपूर जणांचे संसार उद्ध्वस्त झाले नसते, वाचले असते.
वाचले असते. संसार वाचले असते. वाचले असते.
तुम्हाला तर माहित असेल, तुम्हाला तुमच्यापर्यंत ते पण ते पण व्हिडिओ आले असेल की महाराष्ट्रभर, पूर्ण महाराष्ट्रात नाही पूर्ण देशभर भरपूर असे काही किस्से झालेले की अख्खी युवा पिढी बरखास्त झाली, बरबाद झाली. आपल्या महाराष्ट्रात कुठं कोल्हापूर साईडला मी बघितलेलं की एक युवक, तरुण युवक, एक छोटंसं मूल होतं, त्या गेम पाहिजे, त्या गेममध्ये त्याने एवढे पैसे घातले, त्याने शेती विकली, दुसऱ्याकडून कर्ज घेतलं, तरी ते त्याचे कव्हर झाले नाही पैसे. शेवटी कर्जबाजारी आणि कंटाळून त्यानं अक्षरशः आत्महत्या केली.
आत्मा
स्वतःची फॅमिली घेऊन.
एकटा पण नाही गेला, फॅमिली घेऊन गेला.
खूप वाईट घटना आहे. सरकारने घेतलेला निर्णय हा खूप चांगला निर्णय घेतला.
चांगला
थोडा लवकर घेतला असता तर खूप चांगलं झालं असतं. खूप जणांचे संसार उद्ध्वस्त झाले असते, वाचले असते, कोणाचे जीव गेले नसते.
संसार वाचले असते. मुलबाळ पण लोकांना अशी काळजी केली नाही, ते पण घेऊन गेले.
हा जर मुद्दा तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जर खरोखर तुम्हाला आवडत असेल, त्याच्यातून काहीतरी शिकण्यासारखं वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर खरोखर तुम्ही नवीन असाल ना, Success family vlogs, तर सबस्क्राईब नक्की करा.
तो सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे आपण आणि सर्वांपर्यंत पोहोचण्याचा तुम्ही पोहोचू शकता, तुम्ही शेअर करू शकता. आणि ह्या चॅनलचे खरे मायबाप हे तुम्हालाच प्राधान्य देतो, तुम्हीच आहे.
तुम्हीच
त्यामुळं व्हिडिओ आवडला तर शेअर करायला नक्की शेअर करत जा, शेअर करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब हे करा. असं समजा की हे चॅनल तुमचंच आहे, म्हणून हक्काने सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबून ठेवा म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के पोहोचेल. आणि नवीन व्हिडिओतून आपण काहीतरी डिस्कशन करू, म्हणजे कसं आपण एकमेकाला जोडून राहू. हे चॅनल ग्रो करण्याचं काम तुमचं, कारण की ह्या चॅनलला तुमच्याच नावानं चॅनल केलेलं आहे, Success family vlogs. सगळ्याला वाटतंय आपली फॅमिली सक्सेस असावं, हॅपी असावं, म्हणून त्या चॅनललाच नाव दिलेलं आहे आपण Success family.
Success
त्याच्यातून आपण नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या चॅनलमध्ये काही आपण चांगले चांगल्या रेसिपीचे व्हिडिओ सुद्धा शेअर करणार आहे, चांगले चांगले रेसिपी. त्याच्यानंतर आपले घरगुती आपण घरातल्या घरात माइंड गेम खेळतोय, ते माइंड गेमचे पण चॅनल तुम्हाला आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर शॉर्ट व्हिडिओमध्ये रील्स भेटेल, भरपूर काय प्रकारचे रील्स असतात, कॉमेडी रील्स असतात, काही रील गीतावरच्या रील्स असतात, काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोवाड्या गाण्याच्या रील्स असतात. असे काही भरपूर काही रील्स काय प्रकारच्या रील्स राहील, कॉमेडी व्हिडिओ राहील. त्यामुळे चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा वारंवार वारंवार तुम्हाला मी हेच बोलतोय, तुमचं चॅनल समजा तुमचा सपोर्ट असणं गरजेचं आहे आणि तुम्ही सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव सुद्धा आपण तसंच दिलेलं आहे, Success family.
Family blog.
म्हणजे एकच ही आपली एकच फॅमिली आणि अशाच आपल्याला सक्सेस फॅमिली ठेवायच्या, सुखी फॅमिली ठेवायच्या, हॅपी फॅमिली ठेवायच्या, त्याच्यामुळे जोडून राहा.
म्हणजे तुम्ही पण जोडलेले आहे त्याला फॅमिली असं. आणि नाव पण असंच दिलेलं आहे.
नाव त्या त्याच्यामुळे नाव शोधून दिलेलं आहे. काही एखादा ऑफिशियल, अमुक अमुक ऑफिशियल, फलाना फलाना ऑफिशियल किंवा वैयक्तिक नाव दिलेलं नाही. Success family हे एक शोधून नाव दिलेलं आहे आणि नाव असं शोधलेलं आहे की आमच्या तरी मते सर्वांची फॅमिली सक्सेस राहावं, सर्वांची फॅमिली हॅपी राहावं आणि हमेशा खुश राहावं, असंच म्हणत राहावं.
हा, त्याच्यामुळे
कोणाला दुःख अडचणी देऊ नये.
येऊन
ही नैसर्गिक आपत्ती येते ती कोणाला सांगून येत नाही, त्याला कोणी रोखू शकत नाही.
पण आमच्या मनातून अंतकरणातून सांगतो की आपल्या जेवढ्या फॅमिली आहेत, जेवढ्या महाराष्ट्रातल्या फॅमिली आहेत, जेवढे जोडपी आहेत, जेवढे फॅमिली आहेत, जॉईंट फॅमिली आहेत, हे सर्वांनी हॅपी असावे. हेच आमचं ध्येय आहे की सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा, हसत राहा. आणि अडचणी ते संसारात येत असतात, ते आपल्याला मात करायचं असतात.
येतातच.
बरोबर आहे ना? मुलं कुठून कुठून बघतात कमेंटमध्ये बघा.
नक्की करेल.
आणि असेच आमच्यासोबत कायम जोडून राहा.
हो.
तर मॅडम बोलतात तुम्हाला, मॅडम बोलतात तुम्हाला.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ये
आणि असे बाय.
बाय.
सर्वांचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. तुम्ही सपोर्ट केला, सपोर्ट कायम असू द्या.
चल तिकडे. चल बाप्पा.